राम राम मंडळी. wari म्हटलं की आठवतो टाळ, मृदुंगाचा गजर, विठोबा विठोबा म्हणत चालणारी भक्तांची रांग. पण तुम्हाला माहीत आहे का, ही विठोबाच्या भेटीची परंपरा, ही wari सुरू कधी झाली? हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. चला तर मग आज पाहूया वारीचा इतिहास, संतांची भक्ती आणि त्यातून जन्मलेली ही अद्भुत परंपरा. wari म्हणजे विठोबाच्या भेटीसाठीचा पायी प्रवास. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकरी आपापल्या गावांमधून पंढरपूरच्या दिशेने निघतात. यात मुख्यत्वे दोन पालख्या असतात. पहिली पालखी म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी आणि दुसरी श्री संत तुकाराम महाराज पालखी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी ही alandi तून प्रस्थान करते आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी ही dehuतून प्रस्थान करते. हा प्रवास फक्त शारीरिक नाही, तर एक आध्यात्मिक यात्रा आहे. वारीची सुरुवात आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराजापासून सापडते, म्हणजेच 13व्या शतकापासून. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या भावंडांनी alandi त समाधी घेतली. त्यानंतर त्यांच्या भक्तांनी त्यांच्या आठवणी जपण्यासाठी पंढरपूरला जाण्याची परंपरा सुरू केली. त्यानंतर 17व्या शतकात संत तुकाराम महाराजांनी ही परंपरा अधिक मजबूत केली. त्यांनी आपल्या अभंगातून लोकांना विठोबाच्या भक्तीत जोडले. संत तुकाराम महाराज हे पण पालखीत जात असत. या दोन संतांच्या पालख्या पुढे वारीचा केंद्रबिंदू बनल्या. आज wari ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिलेली नाही. देशभरातून आणि परदेशातूनही लोक या भक्तीचा प्रवासात सहभागी होतात. wari म्हणजे लाखो लोकांना आपली घरं सोडून दिवसेंदिवस पायी चालायला काय भाग पाडतं? wari ही एक 700 वर्षांची आध्यात्मिक परंपरा आहे, जिथे लाखो भक्त alandi आणि dehu येथून पंढरपुराकडे पायी प्रवास करतात. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात 10 लाखाहून अधिक वारकरी 21 दिवसात 250पेक्षा जास्त किलोमीटरचा पायी प्रवास करतात. ही wari समानता, साधेपणा आणि समर्पणाचे प्रतीक आहे, जिथे वय, जात आणि वर्ग यांचा भेद संपवतो. wari एक शिस्तबद्ध आणि कठोर नियमानुसार पार पडते, ज्यामध्ये ठराविक ठिकाणी थांबून सामूहिक जेवण आणि भजन या सत्रांचा समावेश असतो. प्रत्येक दिंडी पालखीत भक्तांचा समूह यांचा स्वतःचा झेंडा, टाळ आणि पारंपरिक विधी असतात. तरीही सर्वजण एकत्रितपणे पूर्ण समर्थतेने पुढे जातात. आणि जेव्हा या पालख्या वाटेत दगडूशेठ गणपतीसारख्या ठिकाणी भेट देतात, तेव्हा तो एक दिव्य महासंगम होतो. wari ही महाराष्ट्राची भक्ती परंपरा आहे. संतांनी दिलेलं एक अमूल्य देणं आहे. तुम्ही कधी वारीत सहभागी झाला आहात का किंवा पालखी पाहिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.